Abhyas Katta ॲप्लिकेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण प्रश्नसंच क्रमांक 15 बघतो आहे जीकेचा. सामान्य ज्ञान. मी सामान्य ज्ञानावरती कोणते टॉपिक वाचायचे, काय करायचं त्यावर एक स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकणार आहे. Abhyas Katta ॲपवर सगळ्या बॅचेसमध्ये असेल, वनसेवक, वनरक्षक, तलाठी भरती, मुख्यसेविका, TAIT, गृहपाल, सगळ्या बॅचेसमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ अवेलेबल होईल, जेणेकरून काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं ते तुम्हाला कळायला पाहिजे. सुरुवात करूया प्रश्न क्रमांक 1 पासून. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे? रत्नागिरी, हिंगोली, बीड, रायगड. फणसाड वन्यजीव अभयारण्य असं तुम्हाला म्हटलेलं आहे, विचारलेला आहे प्रश्न. कोणता जिल्हा आहे? महत्वाचं आहे. 25 फेब्रुवारी 1986 रोजी हे अभयारण्य अस्तित्वात आलं. कधीच? 1986चं. एक जवळपास 69 चौरस किमी एवढं याचं क्षेत्रफळ आहे. किती? 69 चौरस किमी. आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी एक जमात या परिसरामध्ये आहे, ती म्हणजे कातकरी जमात. कोणती? कातकरी जमात. आतापर्यंत तुमच्या जिल्हा लक्षात आला असणारे, तो जिल्हा रायगड आहे. रायगड जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यात असं तुम्हाला विचारलं तर त्यातही मुरुड आणि रोहा. तुम्ही ते मुरुड जंजिरा अभयारण्य याला जातो ना आपण, मुरुड जंजिरा किल्ल्याला जातो ना, तिथे तो जो कोस्टल रोड आहे ना, त्याच्या बाजूला जे अभयारण्य दिसतं आपल्याला ते हे अभयारण्य आहे. आपले जे अलिबाग वगैरे जातो आपण तिथे तिथे जे पसरलेलं आहे ना ते हे फणसाड अभयारण्य आहे, लक्षात घ्या. Asiatic Society of Bengal, Asiatic Society of Bengal आपण ज्याला म्हणतोय, कधी कोणत्या वर्षी स्थापन झाली ही संस्था? 1804, 1784, 1823, 1796. महत्वाचे बघा, कधी स्थापन झाली असं तुम्हाला विचारलेलं आहे. आता इथे तुम्हाला एक नाव आठवलं का? William Jones. काय? विल्यम जोन्स कोणी स्थापन केली असं जर तुम्हाला विचारलं तर विल्यम जोन्स यांनी ही संस्था स्थापन केली. फोर्ट विल्यम्स नावाचा जो किल्ला होता ना कोलकाता या ठिकाणचा, तिथेही स्थापन झाली. प्राचीन काळातला इतिहास असेल, प्राचीन काळातली संस्कृती असेल, त्याचा अभ्यास बघा, इतिहास व संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी हा एक युरोपियन व्यक्ती तो या संस्थेची स्थापना करतो आहे. 1784 हे ते वर्ष होतं आणि तारीख विचारली 15 जानेवारी. काय? 15 जानेवारी 1784 ला ही संस्था स्थापन होते आहे. कोणते लेखक? हे कुसुमाग्रज या नावाने. बघा, लेखक आणि टोपण नावे तुम्हाला मराठीमध्ये, जीके मध्ये कशातही विचारले जाऊ शकतात आणि मला वाटतं कोणाचं चुकण्याचा विषय नाहीये. केशवसूत, केशव कुमार आणि कुसुमाग्रज तीन नावांमध्ये गोंधळ करू नका. तुम्हाला केशवसूत म्हटलं ना, कृष्णाजी केशव दामले, केशवसूत कृष्णाजी केशव दामले, केशव कुमार प्रल्हाद केशव आत्रे, प्रके आत्रे, आणि कुसुमाग्रज म्हटलं की विष्णू वामन शिरवाडकर.
बघा महत्वाचं आहे. आणखी एक तुम्हाला इथं गोविंदाग्रज, याच्यात खरं जर बघितलं ना हा एक संधियुक्त शब्द आहे बरं. हे जे अग्रज आहे, अग्रज म्हणजे काय, अनुज म्हणजे काय, त्यातला तो अग्रज यांनी लावलेला आहे बरं. हे मराठी व्याकरणाची जादू आहे, लक्षात घ्या. मी पुढे जातोय. नाणेघाट या राजवंशाच्या काळात नाणेघाट किंवा नानाघाट असं सुद्धा याला म्हटलं जाऊ लागलं. चालुक्य, राष्ट्रकूट, वाकाटक, सातवाहन. नाणेघाट गेले तुम्ही? मी गेलो. ती म्हणजे भारी आहे, कोकणातला सगळा माल नाणेघाटात यायचा, तिथून मग इकडे देशामध्ये त्या ठिकाणी त्याची रवानगी व्हायची. त्यामुळे हा नाणेघाट महत्वाचा आहे. कोणाच्या कालखंडामध्ये हे घडतंय? सातवाहनाच्या कालखंडामध्ये याला नाणेघाट म्हटलं जात आहे. काय नाणेघाट कोणता किल्ला आहे हो? माळशेज, माळशेज घाट तुम्हाला माहिती आहे, तिथे जे आहे. पुढे जातोय कोणतं? प्रतिस्थापन पातळी जनन क्षमता म्हणून गणलं जातंय. प्रतिस्थापन पातळी जनन क्षमता म्हणून आम्ही कशाकडे बघतोय? प्रतिस्त्री 2 मुलं, प्रतिस्त्री 2.4 मुलं, प्रतिस्त्री 2.1 मुलं, प्रतिस्त्री 2.3 मुलं. बघा एक ॲव्हरेज जन्माचं प्रमाण जे म्हणतोय आपण ते या ठिकाणी त्या संदर्भातला हा प्रश्न या ठिकाणी आहे. म्हणजे एक महिला एकूण प्रजनन दराने संपूर्ण जीवनकाळामध्ये किती प्रसूती होते आहे, समजा एका महिलेला एक जनरल किती बालकं होत आहेत असा हा प्रश्न आहे. भारतामध्ये ती एक किती त्याची ॲव्हरेज आहे, तर 2.1 मुलं एका महिलेला एक सरासरी आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल हां सरासरी आहे एकूण महिलांची संख्या, आणि मग त्यानुसार त्यांना होणारे बालक किंवा अपत्य. ही द्वीपकल्पीय भारतातली दुसरी सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी. बघा विचारताना काय दुसरी विचारलं बरं, म्हणजे गोंधळ तुमचा वाढवायचा. गोदावरी, कृष्णा, नर्मदा, तापी. मग एक नंबरची पश्चिम वाहिनी नदी कोणती हा एक प्रश्न तुमच्या डोक्यात आलाच पाहिजे ना, आणि तो जमलाच पाहिजे तुम्हाला. एक नंबरची कोणती पश्चिम वाहिनी? सगळ्यात मोठी नर्मदा आहे. 2 नंबरची तापी आहे. बघा बरं, 2 नंबरची तापी. बरं तुम्हाला तापीचा विचारलं, तापीचा उगम कुठे होतोय तर महादेव डोंगर रांगा. कोणत्या डोंगरात म्हणे महादेव डोंगर? हे जे बैतूलचे डोंगर आहे का, बैतूल, बैतूल म्हटलं की राज्य कोणतं? राज्य MP. तिथे या तापीचा उगम होतोय हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. लांबी तापीची एकूण जर विचारली तर 670 किलोमीटर. आणि दुसरा मुद्दा येतो सगळ्यात महत्वाचा, महाराष्ट्रातून तापी किती वाहते तर 208 किलोमीटर. बघा महाराष्ट्रामधून वाहते तापी नदी, महत्वाचं आहे. मग तापीच्या गिरणा, पांझरा, त्याच्यानंतर वाघूर, या उपनद्या फार महत्वाच्या बरं तापीच्या. गिरणा तर मोठी उपनदी आहे तिची. वाघूर तुम्हाला माहिती आहे, आपलं जे हे आहे अजिंठा लेण्या, तिथलची ती वाघूर ती तुम्हाला माहित असावी. पांझरा, धुळे जिल्ह्याचं जे ठिकाण आहे ते पांझरा नदीच्या काठावर वसलेलं आहे, हे तुम्हाला माहिती आहे. लहान लहान गोष्टी महत्वाची आहे.
उत्तर देता आली पाहिजे, जमलं पाहिजे. गोमाई आहे, आनेर, आनेर एक उपनदी, तापीच्या उपनद्यांबद्दल बोलतोय. उद्या कसाही प्रश्न येऊ द्या ना, आम्ही तयार असलो पाहिजे. बोराई आहे, आणखी एक अमरावती नावाची नदी, हिची उपनदी बरं, ते अमरावती जिल्हा वेगळा, हिची उपनदी वेगळी, तापीची उपनदी अमरावती, ती जाते कुठे? अरबी समुद्राला जाऊन मिळते. खचदरीमधूनही वाहते. तुम्हाला एक प्रश्न असा आला होता की खचदरीमधून वाहणारी नदी कोणती, तर ती ही तापी आहे, तर ही तापी. आणि हिला खानदेश कन्या असं सुद्धा म्हटलं जातं. लहान लहान मुद्दे सगळे मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेतोय, थोडंसं विश्लेषण करतोय जेणेकरून तुम्हाला एकाच वेळेस सगळंच माहिती होईल त्याचं, म्हणजे त्याला पूर्ण 360 डिग्रीमध्ये आपण करतोय cover. New dimensions of India's foreign policy या पुस्तकाचे लेखक कोण? APJ Abdul Kalam, PV Narasimha Rao, Atal Bihari Vajpayee, Shashi Tharoor. बघा महत्वाचं आहे, महत्वाचा प्रश्न आहे. पुस्तक विचारले जातात, महानावा आहेत तुमच्या समोर. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोरच आहे. ज्यांचा जन्मदिवस सुशासन दिवस म्हणून साजरा केला जातो, आता तर कळेल. 28 डिसेंबर हा सुशासन दिवस त्यांचा साजरा केला जातो. 2018 मध्ये त्यांचं निधन झालं. ते आमचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी. आणि आता सध्या तुम्हाला मनमोहन सिंग हे जे आपले माजी पंतप्रधान आहेत त्यांचं निधन 2000 आता झालं आहे 24 मध्ये, तुम्हाला त्यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातील. कोणती सरकारी संस्था आणि प्रकाराची जोडी बरोबर आहे? बघा, जिल्हा परिषद ग्रामीण, नगरपंचायत शहरी, काय दोन्ही बरोबर आहे, दोन्ही चूक आहे. बघा, पंचायत राज संस्था शहरी भागातली कोणती, ग्रामीण भागातली कोणती, मला वाटतं चुकणार नाही. एक 73वी घटनादुरुस्ती आणि एक 74वी घटनादुरुस्ती माहीत असली पाहिजे. 74वी शहरीसाठी, 73वी ग्रामीणसाठी. ग्रामीणमध्ये ना ग्रामपंचायत येते, झेडपी येते, ग्रामपंचायत येते, पंचायत समिती येते. बघा इकडे मनपा येते, नगरपंचायत येते, नगरपालिका येते, कटक मंडळ येतात, छावण्या येतात. इकडे दोन्ही बरोबर आहे, दोन्हीही बरोबर आहे, चुकण्याचा विषय नाहीये. 1 आणि 2 दोन्हीही बरोबर आहे, अजिबात चुकीला माफी भेटणारच नाही ते. पुढे जातो. नगरपंचायतीच्या संदर्भात कोणतं विधान बरोबर आहे? बघा, नगरपंचायत जे गावे नगरे होण्याच्या प्रक्रियेत आहे तिथे नगरपंचायत असते. नगर बनतंय, अजून बनलेलं नाहीये. आणि निवडणूक दर 5 वर्षांनी होते. बघा, कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था कायदा बनवलेला आहे, कायदा सांगतो की दर 5 वर्षांनी निवडणूक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मग काय, जे नगर होण्याच्या प्रक्रियेत आहे त्या ठिकाणी नगरपंचायत असते, यस. आणि दर 5 वर्षांनी निवडणूक झालीच पाहिजे, यस.
ती झालीच पाहिजे. आता महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी अधिनियम 1965, नगरपंचायती संदर्भातला अधिनियम 1965 आहे. हा अधिनियमही माहीत असू द्या. झेडपी आणि पंचायत समिती अधिनियम कधीच आहे, ग्रामपंचायत अधिनियम कधीच आहे, प्रश्न विचारले जातील. आता याला संक्रमणात्मक क्षेत्र असंही म्हटलं जातं. जे नगरपालिका असतात संक्रमणात्मक म्हणजे मोठे मोठे जे गावं असतात ना ते आता सिटीमध्ये कुठेतरी हे होत आहेत, वाढत चालले, शहराच्या जवळ आहे, त्या ठिकाणी हे असतात. 10 ते 25 हजाराच्या दरम्यान लोकसंख्या जिथे आहे तिथे तुम्हाला नगरपंचायती दिसतील. लोकसंख्येचा सुद्धा प्रश्न विचारला होता. <clears throat> 2011ची जनगणना, महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या किती कोटी आहे बघा. ST प्रवर्गाची, शेड्यूल ट्राईबची लोकसंख्या तुम्हाला विचारलेली आहे 3 1 4 5, एकूण आपली 11 पॉईंट समथिंग कोटी होती त्यावेळेस. 11ची जनगणना मी बोलतोय आणि मग आता विचारलेला आहे 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता सर्वाधिक जर बघितलं ना या ठिकाणी ST लोकसंख्या सगळ्यात जास्त नाशिकमध्ये होती. टक्केवारी बोलत नाही मी, लोकसंख्या बोलतोय. 2 नंबरला नंदुरबारमध्ये होती. किमान तेही माहित असावं. उद्या उलटा उभा आडवा कसाही प्रश्न उद्या. आणि नंतर पालघरमध्ये होती. आता एकूण किती तर 1 कोटी 5 लाख एवढी अनुसूचित जमातीची लोकसंख्या, ती तुम्हाला माहित असली पाहिजे. मी पुढे जातोय. महाराष्ट्रातील 20 अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येतील साक्षरता, सॉरी महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येतला साक्षरता दर तुम्हाला विचारलेला आहे. 69, 77, 65, 72. हे का थोडासा कमी, सगळ्यात कमी दर जो असतो तो अनुसूचित जमातीचा आपल्याला दिसून येतो, त्यामुळे इथे फोकस केलेला आहे. म्हणजे लोकसंख्येतलं प्रमाण जर तुम्हाला विचारलं, आता हे जे प्रमाण आहे हे किती आहे तर एक 9.3% एवढं हे प्रमाण आहे लोकसंख्येमध्ये अनुसूचित जमातीचं. आणि साक्षरता दर जर विचारला तर तो सगळ्यात कमी म्हणजे 65.7% एवढा साक्षरता दर इथे होता. सर्वाधिक साक्षरता कुठलची असेल बरं? पहिला मुद्दा शहरी भागातली, मग शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे. पुढे जातोय मी. एक जीव त्याच्या अंतर्गत वातावरणाचे संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो, त्याला मी काय म्हणतोय? रक्तस्तंभन, हेमोस्टॅटिस, अभिभावितता, हायपोस्टॅटिस, विक्षेप, मेटास्टॅटिस, समस्थिती, होमोस्टॅटिस. तुम्हाला TCS मध्ये असे प्रश्न दिसते. शुद्ध मराठी त्याचं काही कळणार नाही, त्यामुळे इंग्रजी सुद्धा पुढे दिलेलं असणार आणि तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागणार. त्याला मराठी शब्द सुद्धा असतात, ते महत्वाचे आहेत. तुम्हाला काय विचारलं? एक जीव त्याच्या अंतर्गत वातावरणाचं संतुलन राखण्याचा प्रयत्न करतोय, त्याला समस्थिती असं म्हटलं जातं. काय समस्थिती असा शब्द आहे. शरीराचं तापमान आणि द्रव्य संतुलन ठेवण्याचं काम या समस्थितीमध्ये होत असतं. बघा, एक तापमान आणि दुसरं द्रव्य याची समस्थिती. जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा, जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास, दिवाकर मोहंती, नाथमल, सज्जन, रंजन कुमार, ब्रह्मचारी प्रसाद. असे प्रश्न विचारले जातात जे हटके वाटतात, आपण म्हणतो अरे हे तर मी कुठे वाचलंच नाही, विचारले जातात. महत्वाचं आहे, कामाचं आहे. कोणी लिहिलं आहे? ब्रह्मचारी प्रसाद यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. पुढे जातोय, पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांनी, ज्याला आपण वेस्ट फ्लोईंग रिव्हर बेसिन म्हणतो आहे, महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? थोडक्यात काय, कोकणातल्या नद्या, याला सोपा शब्द काय, कोकणातल्या नद्या किती टक्के? 18, 6, 10, 24 कळायला पाहिजे. बघा गोदावरीने किती भाग व्यापलेला आहे असा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो आणि त्याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे. गोदावरीने व्यापलेला भाग जो आहे तो आपण विचारला जातो आणि तो आपण मुख्यत्वे लिहित असतो. गोदावरी म्हटलं की जवळपास 49.5%, बरोबर, 50%च म्हणून आपण गोदावरीने 50% व्यापलेला आहे. भीमा तापीने 22% व्यापलाय, भीमा भीता 22%. आणि मग हे जे कोकणातल्या नद्या आहेत त्या 10.73% एवढा भाग व्यापतायत. कोकणातल्या सगळ्यात लहान मोठ्या पार उल्हासपासून ते दमनगंगेपर्यंत, ते विजय दाराधर त्या खाड्यांचा क्रम मी तुम्हाला सांगितला होता. पुढे जातोय मी. वर्ष टिंबटिंबपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट, हा आलेला प्रश्न आहे, मुद्दाम घेतला की प्रश्न कसा येऊ शकतो चालू घडामोडीचा. आता हे 2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं होतं, झालंय का हो तुमच्या गावाकडे वगैरे? थोडीशी माहिती काढून बघा. सरकार काय नवीन टार्गेट देत आहे ना त्यावर प्रश्न येऊ शकतात. अर्थसंकल्प आता जाहीर होईल, आर्थिक पाहणी अहवाल येईल, त्यामध्ये काही बाबींचा सरकार उल्लेख करत असतं ज्या की फार मोठा बदल घडवणारे असतात, त्यावर लक्ष ठेवावं लागेल. ओके, काही महत्वाची योजना सुद्धा तुम्हाला विचारल्या जातात. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, ते असंच लक्ष ठेवत आहे तुमच्या अभ्यासावर. ज्यांना प्रॉपर अभ्यास करायचा आहे ना, तलाठी भरतीचा, वनरक्षक वनसेवकचा, रेल्वे भरतीचा, मुख्य सेविकेचा, गृहपालचा, त्यांच्यासाठी बॅचेस चालू आहे. पोलीस भरती बॅच चालू आहे. सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षांची एकच बॅच चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला लिंक पाहिजे असेल ती बॅचची तर या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, बॅचचं नाव टाकायचं आहे, कोणत्या परीक्षेसाठी तयारी करताय तुम्हाला भेटून जाईल. तागाबद्दल कोणतं विधान योग्य नाही? ताग काय योग्य नाही? जूट म्हणतो आपण त्याला. काळ्या मातीत याची वाढ चांगली होते बघा, काळ्या मातीत. गोल्डन फायबर म्हणून सुद्धा याची ओळख होते. भारत आणि बांगलादेश हे ताग उत्पादनात अग्रेसर आहे, यासाठी उच्च तापमानाची आवश्यकता आहे. बघा तागाबद्दल कोणतं विधान योग्य नाही असं म्हटलंय. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर आली पाहिजेत. इंटरेस्टिंग असे हे सगळे प्रश्न आहेत. ताग काय बरोबर नाही? पहिलं, काळी माती लागते का? याला गोल्डन फायबर म्हणतात का? आणि भारत आणि बांगलादेशमध्ये तागाचं उत्पादन चांगलं आहे का? यासाठी उच्च तापमान आवश्यक असतं का? ताग एकच चुकतंय आणि ते कोणतं चुकतंय ते तुम्हाला कळायला पाहिजे.
तागासाठी नाही तर गाळाची माती असली पाहिजे. कशी? गाळाची, काळी नाही, गाळाची माती. सरळ आहे. ताग कुठे? पश्चिम बंगाल वगैरे गंगेच्या खोऱ्यामध्ये आपण मुख्यत्वे बघतो. त्याच्यामुळे इथे तुम्हाला कळायला पाहिजे गाळाच्या मातीमध्ये वालुकामय माती आपण त्याला म्हणतोय, त्या ठिकाणी तागाचं उत्पादन होते, मातीचा कस कमी होतो आहे. गोल्डन फायबर आपण याला म्हणतो. भारत बांगलादेशाचं हे आहे केंद्र आणि तापमान जास्त असेल चांगले. प्रश्न कसा येतोय कळतोय ना? अशा प्रश्नांची तयारी तुम्ही करून ठेवतायत का? एकदा स्वतःच्या मनाला विचारा बस. यातले या टेस्ट पेपरमधले 70% प्रश्न आले वेगवेगळ्या परीक्षांना. त्यामुळे मी हे हवेत काहीच करत नाहीये. सगळं तुम्हाला जसं त्या ठिकाणी TCS ibps घेतायत त्या पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करून घेतोय. ओके, मी पुढे जातो. पुढचा प्रश्न, कर वसूल करण्यासाठी शेतकऱ्यांवर अत्याचार करून दहशतीचं राज्य निर्माण करणारा महसूल ठेकेदार देवी सिंग कोणत्या ठिकाणी? तुम्ही म्हणला हा देवी सिंग आम्ही कधी ऐकलंच नाही, आणि तुम्ही ऑप्शन आहे असे देतायत बॉम्बे, गुजरात, बंगाल, दिल्ली. आम्ही का दुसऱ्या राज्यातले सुद्धा असे ठेकेदार लक्षात ठेवायचे का? काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, वाचन केलेले असले पाहिजेत, उत्तर येत जातील. बंगालमधला हा ठेकेदार होता देवी सिंग, हा गाजलेला होता. थोडी history तुम्ही बघितली तर तुम्हाला कळेल, जुलमी कर आकारणीमुळे तो त्या ठिकाणी कुख्यात झाला होता. तो काही विख्यात नव्हता, कुख्यात हा शब्द त्याला. लिंगमळा धबधबा कुठे? पुणे, रत्नागिरी, बीड, सातारा, लिंगमळा धबधबा. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे धबधबे तुम्हाला माहीत असले पाहिजे. सौताडा धबधबा कुठे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. सहस्रकुंड धबधबा कुठे आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. चला थोडेसे काही प्रश्न तुम्हाला मी विचारतो आहे, इंटरेस्टिंग. आणि हा लिंगमळा तर तुम्हाला माहीतच असावा. रंधा फॉल कोणाला माहित नाही? माहित नसेल तर अवघड आहे तुमचा, अवघड आहे मग. हा लिंगमळा साताऱ्यामध्ये आहे, ते आपलं महाबळेश्वर वगैरे तिथे आपण तो बघतो. महाराष्ट्रातील राष्ट्रकूट घराण्याच्या टिंबटिंब काळात राष्ट्रकूट सत्ता कनोज पासून रामेश्वर पर्यंत पोहोचली होती. कोणत्या राज्याच्या काळामध्ये हे घडतंय? कनोज ते रामेश्वर म्हणजे चांगला विस्तार झाला आहे. दंतिदुर्ग, अमोघ वर्ष दुसरा, कृष्ण दुसरा, गोविंद तिसरा, राष्ट्रकूट घराण्याचा विस्तार होतोय, मोठा विस्तार होतोय, तो तुम्हाला या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. चालुक्याच्या घराण्याच्या रासानंतर एक इसवी सन 753 मध्ये राष्ट्रकूट राज्य भारत इथे आपल्याकडे अस्तित्वात आले होते. आणि दंतीदुर्ग हा संस्थापक आहे राष्ट्रकूट घराण्याचा. दंतीदुर्ग राजा हा संस्थापक आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पण हा जो विस्तार झालाय ना कनौज पासून रामेश्वर पर्यंत, हा गोविंद तिसराच्या काळात झालेला आहे. थोडासा प्राचीन इतिहास तुम्हाला करावा लागेल. तुम्ही TCSची, तलाठीची, वनरक्षकची, मुख्य सेविकेची तयारी करत असाल तर थोडं थोडं वाचावं लागेल तुम्हाला या ठिकाणी. आणि मी त्यावर लेक्चर घेतलेले आहेत, तुम्हाला इतिहासाच्या फोल्डरमध्ये ते लेक्चर भेटतील. धम्मपदामध्ये किती अध्याय आहेत?
बघा, बौद्ध धर्मावर प्रश्न विचारलेले आपल्याला दिसत आहेत, कारण आपला प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये बरंचसं स्थान या ठिकाणी आहे आणि त्यावर प्रश्न आहेत म्हणजे आम्हाला करावेच लागते. धम्मपद म्हणजे काय? गौतम बुद्धांनी विविध प्रसंगी बोललेले ज्या म्हणी होत्या त्याचे श्लोक ग्रंथरूपामध्ये जे आणलेले आहेत त्याला आम्ही धम्मपद म्हणतोय. त्यामध्ये अध्याय किती आहेत? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अध्यायांची संख्या 26 आहे. Micro finance institution network MFIN म्हणतोय आपण, याची स्थापना कधी झाली? 2006, 3, 2000, 2009. Micro finance institution network म्हणतोय आपण. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी स्थापना होते आहे? गुडगाव हरियाणा या ठिकाणी ही कंपनी स्थित आहे. महत्वाची एक मायक्रो फायनान्स संदर्भातली ही कंपनी आहे. हिची स्थापना 2009 मध्ये झाली. प्रश्न हटके आणि हा हटकेपणा तर अतिशय स्थायी भाव आहे. हे दोन चार त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो मी की जीके दिसतं तेवढं सोपं नाही. जीके हा सगळ्यात बेभरोशाचा विषय आहे. भरोसा कुठे ठेवायचा? मराठीमध्ये, भरोसा इंग्लिशमध्ये, भरोसा गणित बुद्धिमत्तेमध्ये. म्हणून तिकडे जास्त फोकस करा. इथे किती केलं ना, जर असं डोक्याच्या बाहेर काही प्रश्न येत गेले, काय काय वाचणार आहे तुम्ही? काय अख्खं त्या आपल्या आकाशाच्या खालचं सगळं वाचणार का? नाही वाचणार. जगातील प्राण्यांच्या एकूण प्रजातीपैकी कोणत्या प्रजाती भारतामध्ये अधिक आहे? किती टक्क्याहून अधिक आहे? 7.5, 12.5, 4.5, 10. म्हणजे प्राण्यांच्या एकूण प्रजातीपैकी भारतामध्ये किती आहे? भारत हा एक वैविध्यपूर्ण असा देश आहे, आपल्याला माहित असलं पाहिजे. भारतामधला पश्चिम घाट हा त्यामध्ये विशेष महत्वाचा आहे. जवळपास 7.5% अधिक प्रजाती भारतामध्ये असल्याचे आपण बघतो. ज्वालामुखीच्या बेसॉल्टिक लावाच्या विघटनाने कोणती मृदा तयार होते? चुकणार नाहीये तुमचं. बेसॉल्टिक लावा म्हटलं की आम्हाला कोणती मृदा आठवते? काळी ब्लॅक डोंगराची माउंटन, जांभी लॅटराईट, गाळयुक्त अल्युव्हियल. बघा काय म्हणतोय मी, बेसॉल्टिक लावाचं विघटन होत आहे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तर बेसॉल्ट खडक म्हटलं की आम्हाला एकच आठवलं पाहिजे, आमची काळी मृदा, आमची महत्वाची महाराष्ट्रामध्ये मृदा मुख्यत्वे तुम्हाला दिसते आहे. जांभी मृदा ही कोणत्या खडकापासून? तर जांभ्या खडकापासून गाळाची मृदा तुम्हाला माहिती आहे, नदी खोऱ्यामध्ये आपल्याला आढळते. मी पुढे जातोय. 7 ऑगस्ट 1942 आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन मुंबईतल्या गवालिया टँक येथे आयोजित केलं जात आहे. अध्यक्ष कोण होते? हा दिवस फार महत्वाचा आहे, क्रांतिकारी असा दिवस आहे, 7 ऑगस्ट 1942. अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष तुम्हाला माहित असले पाहिजेत. मौलाना अबुल कलाम आझाद या ठिकाणी अध्यक्ष आहेत. का महत्वाचं हे अधिवेशन? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्हाला विचारलं आता हे पहिलं ऑप्शन या ठिकाणी नाहीये, पण एक अध्यक्ष महात्मा गांधी कुठल्या अधिवेशनाची होती? बेळगावच्या अधिवेशनाची अध्यक्षते होती. आणि सगळ्यात महत्वाचं, सर्वाधिक काळ राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष राहिलेले व्यक्ती जर विचारले तुम्हाला तर मौलाना अबुल कलाम आझाद हेच तुम्हाला सांगावे लागतात. पुढे 7 ऑगस्टचा हा कार्यक्रम आहे. छोडो भारतचा ठराव या ठिकाणी झाला होता आणि बरीचशी उलथापालथ झालेली पुढे दिसते आणि त्यातून आपलं स्वातंत्र्य सुद्धा भेटत आहे. पुढे कोणते महाराष्ट्रातील प्रख्यात व्यक्तिमत्व आहे? भाऊराव कृष्णाजी गायकवाड, दिंडोरी येथे जन्म. वसंत कानेटकर नाटककार आणि कादंबरीकार, दोघेही प्रसिद्ध आहे. तुम्हाला माहित आहे, आपल्याला माहित असेल तर आपल्याला वाटतं प्रसिद्ध आहे, माहित नसेल तर मग आपलं वाटतं अरे आता हे वसंत कानेटकर काही जणांना माहित असतील, काही जणांना भाऊराव कृष्णाजी गायकवाड माहित असेल, पण हे दोन्हीही प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रातील. 1 आणि 2 असे दोन्हीही उत्तर या ठिकाणी येतात. शेवटी आन्सर की आहे. लेखा आणि कोशागारची सुद्धा वरिष्ठ कनिष्ठ लिपिकची मी बॅच सुरू केली आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात, आपला अभ्यास सोपा करू शकता. ओके, तलाठी भरतीची स्पेशल बॅच तर आपली चालूच आहे, त्यालाही तुम्ही जबरदस्त रिस्पॉन्स देताय. चला लेक्चर करत राहा, नोट्स काढत राहा, मी ज्या नोट्स देतोय त्याही वाचत राहा आणि आपलं काम सोपं करा, आपली पोस्ट पक्की करा. थांबूया, धन्यवाद.